चौघांच्या विचाराने अजितदादा हे महायुतीमध्ये गेलेले आहेत. आणि म्हणून हे अशी लुंगी सुंगी काही चर्चा करत असतील, कोण आमच्यावर टीका टिप्पणी करत असतील, दादांवर दोष आरोप करत असतील, परंतु ते त्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारावं की दादांना घेतल्याने काय फायदा होतो आणि दादा नसतील तर. परवा नागपूरला RSSच्या कार्यालयामध्ये सुद्धा जाताना अजितदादांनी पुरोगामी विचाराचंच पालन केलं.
अजितदादांचं नेतृत्व तुम्ही का स्वीकारलं?
या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा खरा वारसदार आणि आधुनिक महाराष्ट्राचा शाहू महाराज म्हणून आम्ही राज्यामध्ये अजितदादांना बघतोय आणि त्यांच्या मागं ताकदीने आम्ही आहोत.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी आपल्या सोबत आहेत अजित पवार गटाचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते. आपण यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. नुकतंच त्यांना पद प्रवक्ते म्हणून पद दिलेलं आहे आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर खास गप्पा गोष्टी करणार आहोत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत माणदेश प्राईम मध्ये. काय सांगाल, तुम्हाला आताच प्रवक्ते पद दिलंय, काय भावना आहेत आणि अजितदादांचं नेतृत्व तुम्ही का स्वीकारलं?
अजितदादांचं नेतृत्व हे महाराष्ट्राला सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारं नेतृत्व आहे. महाराष्ट्राच्या विकासाचं विजन बघितलेलं महाराष्ट्रातलं सध्याच्या राजकारणामधलं अतिशय परखडपणे न्याय देणारं नेतृत्व हे अजितदादा आहेत. अजितदादांनी कधीही जातीवादाला थारा दिला नाही. अजितदादांनी कधीही लोकांच्या विकास कामाला झुलवत ठेवलेलं नाही. अजितदादांनी जे होतं ते होतंय, जे होणार नाही ते होणार नाही अशी स्पष्ट भूमिका आतापर्यंत घेतली. आणि शाहू फुले आंबेडकरांचा खरा विचार हा या महाराष्ट्रामध्ये आपल्या कृतीतून अजितदादांनी दाखवून दिलेला आहे. आपण जर त्यांचं महाराष्ट्रातलं काम बघितलं, त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या सर्व नेते मंडळींच्या सामाजिक परिस्थितीतून आलेली जर आपण पाहणी केली तर प्रत्येक समाज घटकाला राज्य पातळीवरचा नेता करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये फक्त अजितदादांनी केलं आणि म्हणून आम्ही पुरोगामी विचाराचा खरा वारसदार असणाऱ्या अजितदादांबरोबर आहोत.
अजित पवार हे शरद पवारांना सोडून गेले, त्यानंतर अनेक जनसमुदायामध्ये कमेंट यायला लागल्या की अजित पवारांनी शरद पवारांना सोडायला नाही पाहिजे होतं. काय वाटतं तुम्हाला, काय सोडायला पाहिजे होतं की अजितदादांचा फायदा झाला की तोटा झाला सोडल्यावर?
नाही, राजकारणामध्ये फायदा तोट्यासाठी राजकारण अजितदादांनी कधीच केलं नाही.
जर आपण सरकारच्या बरोबर असेल तर अनेक लोककल्याणकारी प्रकल्प, लोकहिताचे निर्णय आपण घेऊ शकतो आणि हेच अजितदादांनी जनतेच्या हितासाठी निर्णय घेतले. जर अजितदादा आज महायुतीबरोबर सरकारमध्ये नसते तर लाडकी बहीण योजना अस्तित्वात आली नसती. अजितदादा जर सरकारमध्ये नसते तर वीज माफीचा प्रश्न मार्गी लागला नसता. अजितदादा जर सरकारमध्ये नसते तर लेक लाडकी योजना अस्तित्वात आली नसती. अजितदादांमुळे अनेक असे लोककल्याणकारी निर्णय महायुतीच्या सरकारमध्ये अजितदादांनी घेतले आणि त्याचा फायदा हा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला कसा होईल यासाठी अजितदादांनी प्रयत्न केला, ना की शरद पवारांच्या बाबतीत बरोबर राहणं किंवा सोडून देणं यासाठी अजितदादांनी विचार केला नाही, तर महाराष्ट्रातल्या जनतेसाठी अजितदादांनी विचार केला.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाचं चित्र कसं असेल महाराष्ट्रामध्ये?
येणाऱ्या विधानसभेमध्ये अजितदादांचं जे काम आहे त्या कामाच्या माध्यमातून अजितदादा हे आज जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून राज्यभर जनसन्मान यात्रा त्यांच्या सुरू आहेत. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज महाराष्ट्रामध्ये अजितदादांना मिळतोय. ज्या ज्या तालुक्यामध्ये दादा जात आहेत तिथं हजारो लाखोंची गर्दी त्या जनसन्मान यात्रेमध्ये होते आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रामध्ये नवी भरारी घेतोय आणि अजितदादांचं नेतृत्व हे येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं सिद्ध होईल.
लोकसभेला महाविकास आघाडी करून प्रचार करण्यात आला की महायुतीमुळे संविधान धोक्यात येणार, राज्यघटना धोक्यात येणार. तर आता हाच मुद्दा विरोधक विधानसभेला पण जर त्यांनी जर पुढे आणला तर काय तुमचं काय मत?
महाविकास आघाडीने कायमच विकासाच्या राजकारणापेक्षा जातीय राजकारण, सामाजिक ध्रुवीकरण, जाती जातीमध्ये द्वेष पसरवणं अशा पद्धतीचं राजकारण कायम या लोकांनी केलेलं आहे. यांच्याकडे विकासाचा कोणताही अजेंडा नाही. आज संविधानाच्या माध्यमातून लोकसभेला त्यांनी जनसामान्यांमध्ये गैरसमज पसरवले. आज संविधान हे आपण म्हणतो की घटना बदलणार, घटनेमध्ये मोडतोड करणार, संविधान बदलणार अशा पद्धतीने यांनी प्रचार केला. खरं आपण जर चित्र पाहिलं तर या महाराष्ट्रामध्ये घटना बदलणं किंवा देशातली घटना बदलणं हे कोणाच्याही हातामध्ये नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना चंद्र सूर्य असेपर्यंत कायम राहील, हे अजितदादांचं शब्द आहेत. त्याच पद्धतीनं आमच्या महायुतीचे सुद्धा तशाच पद्धतीनं शब्द आहेत. घटना कुणी बदलली, छोटी का असाना, परंतु घटना बदलण्याची सुरुवात रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी केली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जी शेतकऱ्यांच्या साखर कारखानदारांची संस्था होती त्या संस्थेची घटना बदलण्याची प्रक्रिया कुणी सुरू केली आणि म्हणून घटना बदलणाऱ्यांनी दुसऱ्यांवर आरोप करण्यापेक्षा आपण ज्या स्वतः त्या संस्थेच्या घटना बदलल्या आणि आपण त्या संस्थेवर आजीवन अध्यक्षपद मिळवता, ती घटना बदलण्याची प्रक्रिया तुम्ही केली आणि भविष्यात सुद्धा तुम्हाला जे हे घटना बदलणार घटना बदलणार हे जे तुम्ही अपप्रचार करता, कारण तुमच्या मनामध्ये कायमच घटना बदलण्याचं कृती आपण केलेल्या आहेत आणि त्या पुढे सुद्धा तुमच्याकडून होतील का काय, म्हणून आता आम्हाला जनतेला सांगावं लागेल की घटना बदलणारे कोण आहेत आणि घटनेचं संरक्षण करणारे कोण आहेत. या देशामध्ये संविधान दिन हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरू केला आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामधल्या महायुती सरकारने प्रत्येक गावागावामध्ये करण्याचं काम केलं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सर्वश्रेष्ठ मानणारं महायुतीचं सरकार आहे.
आता महायुतीमधली धुसफूस अनेक वेळा पाहायला मिळाली. काय वाटतं तुम्हाला की महायुतीकडून अजित पवार गटाला टार्गेट केले जाते?
अजितदादांचं काम हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्रीचा शेवटचा माणूस त्या माणसाचं काम संपेपर्यंत अजितदादा हे आपलं काम चालू ठेवत असतात आणि म्हणून महायुतीमध्ये अजितदादांच्या बाबतीमध्ये काही चुकीचे पद्धतीनं वक्तव्य काही शिवसेनेचे असतील, भाजपचे असतील या नेतृत्वांकडून केली जातात, परंतु अजितदादांना महायुतीमध्ये या खालच्या कुठल्याही 2 नंबर 3 नंबर फळीतल्या नेत्यांच्या मुळे अजितदादा महायुतीत गेलेले नाहीत. तर अजितदादा हे भारतीय जनता पार्टीचे नेते नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या चौघांच्या विचाराने अजितदादा हे महायुतीमध्ये गेलेले आहेत आणि म्हणून हे अशी लुंगी सुंगी काही चर्चा करत असतील, कोण आमच्यावर टीका टिप्पणी करत असतील, दादांवर दोष आरोप करत असतील, परंतु ते त्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारावं की दादांना घेतल्याने काय फायदा होतो आणि दादा नसतील तर काय तोटा होईल. आज अजितदादा महायुतीमध्ये असल्यामुळं किमान या महाराष्ट्रामध्ये आज जी काय महायुतीमध्ये वातावरण लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून पुढे येतंय. सरकारला एक पॉझिटिव्ह वातावरण बनण्याचं काम अजितदादाच्या माध्यमातून आता होतंय आणि त्यामुळे अजितदादांचा महायुतीला खूप मोठा फायदा येणाऱ्या विधानसभेला होणार आहे.
महायुतीमधील प्रमुख तीन पक्ष राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप. राष्ट्रवादीची स्थापना ही पुरोगामी विचारांची म्हटलं जातं, तर भाजप आणि शिवसेना हे जातीवादी आहेत असे आरोप विरोधक करतात. त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांचा विचार पुरोगामी आहे. परवा नागपूरला RSSच्या कार्यालयामध्ये सुद्धा जाताना अजितदादांनी पुरोगामी विचाराचंच पालन केलं आणि अजितदादांनी हे शाहू फुले आंबेडकर हे कृतीतून दाखवलेले आहे. आज महाराष्ट्राचं जर आपण मंत्रिमंडळ बघितलं तर प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला न्याय अजितदादांनी मंत्रिपदाला दिलेला आहे. मुस्लिम समाज, वंजारी समाज, गवळी समाज, दलित समाज, मराठा समाज, माळी समाज अशा सर्व जातींना बरोबर घेऊन जाणारं अजितदादांचं नेतृत्व आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं कृतीतून शाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासलेला आहे, ना की फक्त समोरच्या बाजूने महाविकास आघाडीकडून फक्त शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा गवगावा केला जातो, परंतु कृती मात्र शाहू फुले आंबेडकरांच्या विरुद्ध केली जाते. जसं रयत शिक्षण संस्थाच्या बाबतीमधल्या घटना बघा, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बाबतीमधल्या घटना बघा, अनेक साखर कारखानदारांच्या बाबतीमधल्या घटना बघा, की त्या घटनेच्या माध्यमातून आपल्या लक्षामध्ये येईल की शाहू फुले आंबेडकरांचा विचार हे जपतायत, की शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला तिलांजली देण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून असेल, त्यांच्या पक्षांच्या माध्यमातून सातत्याने केलं आणि खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी जपला. आज आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला सुद्धा, जो शेतकरी कुटुंबामध्ये, मेंढपाळ कुटुंबामध्ये जन्मला, अशा कार्यकर्त्याला राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये नेण्यासाठी पक्षाचा प्रवक्ता करून त्यांना काम करण्याची संधी अजितदादांनी दिली. नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकरांना सुद्धा परभणीतून लोकसभेची उमेदवारी देणं आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला राज्याच्या मुख्य केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम दादांनी केलं. आज एक सामान्य कुटुंबातील धनंजय मुंडेंना राज्याचा नेता केलं, संजय बनसोडेंना आज कॅबिनेट मंत्री केलं, निलेश लंके आज विरोधात असू द्या, परंतु अजितदादांनीच त्यांना राजकारणामध्ये आणलं. सुनील शेळकेंना अजितदादांनी राजकारणामध्ये आणलं. सुनील तटकरे साहेबांना अजितदादांनीच राजकारणामध्ये आणलं. हसन मुश्रीफ साहेबांना अजितदादांनीच आज जे काय सहकार्य मिळतंय ते दादांमुळेच मिळतंय. अशी खूप सारी राज्यामध्ये नाव आहेत. रुपालीताई चाकणकर असतील, आदित्य तटकरे असतील, राजेश विटेकर असतील, अशी नव्या दमाची जी कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम राज्यामध्ये अजितदादांनी केलं. इंदापूर तालुक्याचे नेते दत्तामामा भरणेंना सुद्धा अजितदादांनीच राज्याचं राज्यमंत्री केलं आणि त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याचं काम सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये या सर्वांना न्याय देण्याचं काम अजितदादांनी केलं. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अजितदादांचं नेतृत्व स्वीकारलं आणि ते नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा खरा वारसदार आणि आधुनिक महाराष्ट्राचा शाहू महाराज म्हणून आम्ही राज्यामध्ये अजितदादांना बघतोय आणि त्यांच्या मागं ताकदीने आम्ही उभं राहतोय.
तर आपल्यासोबत आता होते Shashikant tarange, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रवक्ते. तर अनेक विषयावरती आपण चर्चा केली, अनेक विषय त्यांच्याकडून समजून घेतले. तुमच्या मनात काय प्रश्न असतील, अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. आपण त्यांच्याकडून ती माहिती आपण पुढच्या वेळेस नक्की घेऊया. सर, खूप खूप धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.